अंदरसूल येथील राधिका इंग्लिश मिडीयम स्कुलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्कूलचे व्यवस्थापक श्री आकाश खरास सर होते. प्रमुख पाहुणे प्राचार्य श्री आसिफ शेख सर, उपसरपंच सौ रेखाताई पवार, श्री राजेंद्र पवार हे होते. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते प्रतिमापूजन होऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. याप्रसंगी अंदरसूल ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित उपसरपंच सौ रेखाताई पवार यांचा सत्कार स्कूलच्या वतीने सौ दुर्गा परदेशी मॅडम यांनी केला. सामाजिक कार्यकर्ते श्री राजेंद्र पवार यांचा सत्कार प्राचार्य डॉ श्री आसिफ शेख सर यांनी केला. कार्यक्रमासाठी श्री अंकुश सईद, सौ दुर्गा परदेशी, सौ दीपाली जांडराव, सौ अश्विनी भोसले, सौ रेणुका शिंदे, सौ शीतल जाधव, सोनासे madam, Asane madam, Sonawane madam, Sawant madam, Narayane madam, Tupke sir, Shri Nikale sir, Mahesh sir व विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. सुनील गायकवाड, सुरेगाव.